साऱ्या गावातील माणसं उमत गेली, करते ती वाडी ती सोडून गेली. सगळी रानातली जनावरा जवळ आली, मेली वांदार केची घरात घुसली. कसं या नाग कलत नाय, कसं या नाग कलत नाय. माझी सुंदर आम्ही दोघं म्हाताऱ्या गावाला. माझी सुंदर आम्ही दोघं म्हाताऱ्या गावाला. सगळी घरातली कामा करता मी, जाऊन सोप्यावर लुगडी धुता मी, त्या गोड्याच्या रानाला फिरता मी, माझ्या गुरांच्या वाटा शोधता मी. वाटा काय दिसत नाही, मला वाटा काय दिसत नाही. गावात गुरा काय ठेवले नाही, वाड गोट रिकामी झाली नाही. गावात गुरा काय ठेवले नाही, वाड गोट रिकामी झाली नाही. आम्ही दोघं म्हाताऱ्या गावाला. माझ्या डोळ्याने बायाचा दिसत नाही, उद्या रत्नागिरीला माझा प्रीत नाही. माझ्या डोळ्याने बायाचा दिसत नाही, उद्या रत्नागिरीला माझा प्रीत नाही. कसं या नाग कलत नाही, कसं या नाग कलत नाही. माझी सुंदर आम्ही दोघं म्हाताऱ्या गावाला. आम्ही दोघं म्हाताऱ्या गावाला. माझी सुंदर आम्ही दोघं म्हाताऱ्या गावाला. माझी सुंदर आम्ही दोघं म्हाताऱ्या गावाला.
बाबू बाबू उठ बाबा, बाबा बाबा कशाला लागला? काय माझा बापू बापू ओ नको बाबा नको.
I, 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 I. लागली आग वाटेला. I I बीपीची गोळी घेता का बाय? बीपीची गोळी घेता. बीपी वाढला गे बाय माझा. उद्या ऑपरेशन आहे ना. आग लागली. हा.
पान सुपारी बघ, पान सुपारी बघतोय.
आता काय नव्हतं आग लागली तुला आता. हा कुठे धरला तुला निघाला घाई गडबडी. दार मागचा उघडा ठेवला. आग लागली त्याला ती. हा म्हातारला माझ फोन करता. हॅलो हॅलो, अहो म्हातारा उठलो काय? ओ उठा, त्याला झोपणार आता. अहो उजाडला आता. मी सगळं घाय गडबडीने आला. होय. हा किती झोपाल? आणि ऐकला काय? त्या मागचा दरवाजा बंद करा. त्या मागचा दरवाजा मुंगसा येतात आणि ढ्यांगावर करून झोपू नका अजिबात, नाही तर गांजा म्हणून वडील नेल. हा लक्षात ठेवा. आणि ते कोंबडी रोवणा ठेवले ते कवटा काढा मुंगूस. हा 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 मी संध्याकाळी येता. मला पाणी तापवून ठेव, नाही तर तो डांबा उडवीन, लक्षात ठेव. हा ऐकलास ना? हा हा म्हाता. हॅलो हॅलो, आग लागली वाटत. हॅलो, आग लागली.
जुना
कुठे? हॅलो. हा आता कसं रे झाली पटकन, आता स्पष्ट आवाज येतोय. हा बाबू, हा तुम्ही सकाळ लवकर उठा आणि सगळं कामावर झाडू मारा घरात. हा हा ठीक आहे ठीक आहे, मी येतो संध्याकाळी लवकर. नातवाला फोन करतो बस. बाबा हॅलो. हा बाबा कसा आहेस तू? बाबा शिमग्याला आलास नाही तर का रे? अरे परीक्षा आहे का तुझी? आहे परीक्षा आहे. हा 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 बाबो बघ तुला सांगून ठेवताय, तू शाळा शिक नाही तर नोकरी कर, पण गावच्या रीतिरिवाज तुला माहिती पडले पाहिजे. हा हा शिमगा उत्सव खेळ बिल जातात ना तर यायला पाहिजे. हा नुसती मुंबई करू नका, तुझ्या बापसाला काय माहिती नाही गावचा, नुसती नाटका करतो बस. हा हा ठीक आहे ठीक आहे. आणि तुझी बास कुठं आहे? बास आहे का जवळ? हा देस बघू, देस देस. हा तुला आता काय आया दिसली? हा एवढ्या दिवस शिमगा गेला, हा कधी फोन केलास काय बसला? हा उद्या माझ्या रत्नागिरीला ऑपरेशन आहे, कोण माझ्या सांगा देणार?
लुक्या बाबाला घेऊन जाऊ का? का तुझा माझा नोकर का लुक्या बाबा? सगळ्या डॉक्टरकडे न्यायला रत्नागिरीला. हा हा, तू चुरचूर चुरचूर बोलू नको. हा, तू लय बोलतेस मला पटापट. हा देव, ठेव, चल फोन ठेव. मी अल्ला का आता.
परत आपट, परत आपट. अगं mavshi,
काय रे?
अगं आधीच खूप उशीर झालाय. आणि mavshi, कोणाला कशी वेळ देतेस तू?
हा, अगं वसाडी पडली तर बैलाच्या बल मेलं का? हा सुब्राचा बल आणि आता काय ते वैशालीचा बल. अगं काय वाघा खाल्ला त्याला ते. अगं सकाळी कावनाच गेला शान, कावना शानकडे गेला सकाळ सकाळ, तर काय झालं माहिती आहे?
काय झालं?
अगं सकाळी गेला तर हो दोन बल तर कवाडी ते वाकून बघित माझ्या गायना, बघित वाकून मला आला राग, घेतला डानकाने मारला तांगड्यावर मागणी.
हो का mavshi?
मग गेला बेडग्याने गोमटत तिकडे. नंतर मग काय झाला, कवाडी उघडली, कवाडी उघडल्या माझ्या चारी गाय त्यांच्या पाठोपाठ गेल्या.
काय बोलतेस काय mavshi?
मग अगं मेल्या म्हातारे माझ्या रात्री संध्याकाळी गाय लोटला आणि बांधला नाही, अशा त्याला ढकलून ठेवला. मला काय माहिती, मी शानकडे गेला. तर मग त्या गायीना बाबा अगं सगळ्यांना बोलवला, अगं सुब्रा ये, अगं वैशाली ये, अगं पार्वती ये, अगं प्रियंका ये, असे करून जमा करून बाहेर त्या गायना कशा कशा वाड्यात टाकल्या ना आला.
त्या
त्यात जल्ली कोंबडी घरात गेल्यावरती रुपड मारीत त्यांचा त्या उशीर झाला.
म्हणून शिवाय देतेस का mavshi?
मग वसाडी पडली त्यांच्या तोंडात लागली, तोंडात आग त्यांच्या ती.
ठीक आहे, चला जाऊया आता, उशीर खूप झालाय.
चला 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 चला.
अगं राधे, सगळं या mavshiमुळे झालंय, mavshiमुळे.
हा लय ग चिरू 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 बोलतेस, कधीच आली लवकर आलीस बोलू काय झाला? हा नेहमी तुझ्या काय असतं काय बोलते मला, तू घालून पाडून बोलतेस काय? हा हा हा, अगं उशीर झाला म्हणून काय सांगितलं ना, काय कारण झाला उशीर झाला?
ए मावशे, एक तर आलीस उशिरा आणि आता भान भांडत बस.
हा जल्ला तुमचा तोंडा. हा मी आली प्रत्येक टायमाला मर म्हातारे म्हणतात काय काय म्हणतात. हा हा चला आता चला. जल्ली तुमची जीभ ती. काय काय झाला?
आता काय झालं mavshi तुला?
अगं जल्ली गोली खेळली अंगावर आली. काय ओय काय ग लसास्त आय ओय लागते सगळी मला. काय काय
काय गे mavshi झालं तुला?
अगं बाय लसाच ना कसा भूक भूक लागला.
नाही तरी वाटला तर ती अजून नाटकं चालू कशी नाही झाली?
अगं मेला नाटका नाही करीत आहे मी, खरं सांगता तुला. तू चुरचुर चुरचूर बोलू नको. चालली तुझी जीभ ती, झडली तुझी जीभ ती. हा तू पुढे पुढे जीभ मला प्रत्येक टायमाला घालून पाडून बोलतेस तू प्रत्येक टायमाला. हा
तिला वाटलं आम्ही उचलून घेऊ. होय आणलंय माझं. तुमचं बोला तुम्ही.
नका उचलून घेऊ गेली.
तुझ्या काय तोंडात गोला आला?
काय काय गोला काय आला तुझ्या तोंडात?
मग कशाला बोलता?
अगं पोरीनो, कल्पना सुचले. काय ग राधे?
काय येली पुसूर पुसूर करत आहे, कानात बोलतात कानात.
खरंच? अगं हो. मग राधे,
हा हा
राधे तूच म्हण एक गाणं, मग बघ हे मड कसं जिवंत होईल आणि आपल्या पुढे चुरू चुरू नाचत जाईल ते.
याला म्हणणार मडा गल्ला तो ती.
होय mavshi, अगं एवढा यमुनाच्या रान चढायचं, तुझ्या गाणं बोलशील का ग?
हा हा होय हा म्हणू म्हणता
हा पण mavshi, तो मृदुंगावरच वाजला पाहिजे, ढोलकी नाही वाजली पाहिजे.
हा वा, मी पण ताज म्हणता. आता हा ढोलकी मला तमाशा मला बंद करा, मला मुरदुंगच वाजवायचा आहे. ऐकला पण मला मुरदुंगच वाजवायचा आहे. हा ऐका. धनी परदेसाला जाणार नाही मी राहणार, धनी परदेसाला जाणार नाही मी राहणार, धनी परदेसाला जाणार नाही मी राहणार, धनी परदेसाला जाणार नाही मी राहणार.
हे कोणत्या जमान्यातलं गाणं बोलतेस तू?
आता तर म्हटलं तुम्ही तुमच्या जमान्यातला म्हणा, मग आता काय झाला?
अरे होय, पण एवढ्या जमान्यातून काय तू पुढे गेलीस?
पुढे कुठलं मी माझ्या माहितीबरोबर म्हटलं तर तुम्हाला काय झालं? नाही माहिती तुम्हाला ना मी
जाऊ दे mavshi. राधे तूच बोल गाणं. ठीक आहे, मला साथ द्या ना तुम्ही.
माझा तुम्ही पैसे करताय हा काय तिकडे.
बोला दे.
हा गेला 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 त्याला.
सुंदर करा फाट करा वाट धरा.